नमस्कार, मी तुमचा लाडका योगी आणि तुम्ही पाहत आहात. मी 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं की गणपती बसायला पाऊस येत असतो, त्याचप्रमाणे पाऊस आलेला आहे. आणि मी सांगितलं होतं शेतीचे सर्व कामे उरकून घ्या, फवारणी झालं, खत टाकणी, पाळी, दंड पाडणे. तर मी तसे त्याप्रमाणे सर्व कामं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि जोरदार असा पाऊस आलेला आहे. हे पहा वरती, मी इथं डोंगराच्या कपारीला बसलेलो आहे सध्या आणि जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे. पुढचा आमचा तो पहा कानिफनाथ डोंगर, तोही दिसेना असा झाला आहे, इतका जोराचा पाऊस चालू आहे. तरी ज्यांचे कामे राहिले असतील त्या लोकांनी कामे करून घ्यावेत लवकरात लवकर, कारण की पाऊस आता जवळपास 5-6 दिवस लागून राहू शकतो. जसा टाईम भेटेल फवारणी करून घ्या वगैरे वगैरे सर्व कामे करून घ्या. जर अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद. तुमचाच लाडका योगी.